हे दृश्य आहे इम्तियाज जलील यांच्या तिरंगा रॅलीचं. एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगर ते मुंबई tiranga rally काढण्यात आली. यामध्ये हजारोंच्या संख्येनं मुस्लिम बांधव सामील झाले. मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्यामुळे रामगिरी महाराज यांना तातडीनं अटक करा ही त्यांची प्रमुख मागणी आहे. तसंच मुस्लिम समाजाविरोधात वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नितेश राणे यांच्यावर कारवाई का केली जात नाही असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय.
तहत इन लोगों को सज़ा मिले, रामगिरी को सज़ा मिले, राणे का जो लड़का है उसको सज़ा मिले। और कायदा है इस राज्य के अंदर, कानून है इस राज्य के अंदर, ये पैगाम जाना चाहिए।
जलील यांच्या ताफ्यात हजारो गाड्या सामील झाल्यानं आणि हा ताफा समृद्धी महामार्गावरून मुंबईकडे निघाल्यानं वाहतुकीची कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान आता या तिरंगा रॅलीचे ड्रोन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यात वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसत असून हजारो एमआयएमचे कार्यकर्ते सहभागी झाल्याचं चित्र आहे. दरम्यान आता नितेश राणे यांनी जलील यांनी काढलेल्या तिरंगा रॅलीवर भाष्य करत पुन्हा डिवचलंय. राणे यांनी या रॅलीचा व्हिडिओ पोस्ट करत म्हटलंय की फक्त इतकेच, इतके पोहे तर आम्ही रोज सकाळी नाश्त्यात खातो, असं म्हणत त्यांनी एक प्रकारे या रॅलीची खिल्ली उडवत त्यांनी पुन्हा एकदा त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे आता इम्तियाज जलील यांच्या रॅलीची दखल घेत सरकार रामगिरी महाराज आणि आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.